नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचा आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही चाललोय कुठे आलो रे?
एक किलो करून दे.
एकविराईच्या दर्शनासाठी आम्ही चाललोय आणि आज आपल्या सोबत आहेत आपल्या शाळेतले मित्र. यो तुम्हाला नसेल माहित, पण आपल्या गावातलाच आहे, आपला बचपन का यार. और ये देखो, ये खोनी का है, हा खोनीचा साहिल टोंबरे आहे आणि यो बेतोडे गावाचा ऋतिक पाटील. आणि आमचं एक दोन जण अजून आली नाहीत. आता आम्ही चाललोय साहिलच्या मामाच्या पोराला घेऊन. आणि काय बोलू भाई, आम्ही बरेच वर्षातून आता आम्ही निघलो. आमचा प्लॅन आताशी कुठे सक्सेसफुल झाले.
बरेच वर्षात काल पॅक झाला, आज लगेच निघलो.
आणि भाई, यो प्लॅन आमचा अचानक झाला म्हणून तो निघलो तरी आम्ही.
सक्सेस झाला.
नंतर पाच तारखेचा, किती पाच तारखेचा होता ना तो, शंभर टक्के लिहून दिला, कॅन्सलच होता, गॅरंटी.
पाच कॅन्सल होता.
तुझे मुला रे,
कोणचे?
तुझे मुला.
अरे माझे मुला बोल की निघलो ना रे साहिल, अचानक फिक्स केला का जायचाच.
तुझे मुला कुठे निघल्या?
आणि मस्त वातावरण आहे, पाऊस भेंडी. तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट एक टोल पार केले आणि आमचं फास्टॅग नाही म्हणून आमचं डबल पैसे जातं, म्हणून आम्ही आता इथं उतरलेलो मस्त. आणि आलशी बनस आला, आलशी ढोर गाडी मधून जाणार.
अरे
उतरा उतरा मग इथं बसा.
या पाऊस पडतोय.
काय बोलता, आपली ट्रिप पाच सहा वर्षाने आपण सोबतीला आलोय.
भाई आता ही सक्सेसफुल होईल शंभर टक्के.
बिजू भेंडी.
फुल पाऊस पडलेला आहे तरी आम्ही हार न मानू.
हा, आमचा वाघ, आमचा वाघ इथे फास्टॅग करायला गेलेले आहे.
वाघ बघा,
वाघ
बऱ्याच वर्षानंतर वाघाने फास्टॅग.
पाच सहा हजार टाकरे टोलला पैसे एक रुपया देणार ना पहिले सांगता. पाऊस येला रे. वातावरण दाखवतो इकडे बघा, वातावरण बघा, बघा नुसता धुका आणि रिमझिम पाऊस. आणि आता आम्ही आम्ही जॉब केले क्यू आर कोड मध्ये. प्रतीक काय बोलायचं तुम्हाला, काहीतरी बोल ना, बोल पब्लिक साठी एक जर मेसेज, लाईक शेअर सबस्क्राईबचा.
काय बोलतो, काय बोल बोल ना तू. बोला. पाऊस जाम भले आता.
मजा येईल. जरा भिजलो आम्ही थोडस, थोडस भिजलो आम्ही.
मजा येईल आता जायला, डोंगरावर चढायला खूप मजा येईल. आता अजून भेटू चढताना.
लेग ना शनिवारी लेग्स मारल्यान, म्हणजे काल परवा दिवशी लेग्स मारल्यान, पाय अजून दुखता, मग फर्स्ट टाइम मारल्यान.
हा, आता एक वेळा चालायची आहे.
आता गाडी आम्ही डायरेक्ट वरती घेऊन जाऊ, ते एक बरं आहे. फक्त गर्दी गर्दी शंभर टक्के भेटेल,
तर गर्दी असेल, शंभर टक्के असेल.
डेंजर गर्दी असेल. आणि आता पाऊस जाम आला, आता आम्ही भिजलो इथं. मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलेलो आहे आणि तुम्ही गर्दी बघू शकता, जाम गर्दी आहे भाई, जाम गर्दी आहे.
पोहोचलो आहे एक वेळेला.
आता चाललो आम्ही रिक्षाला जायचं, आमचा प्लॅन चालू आहे. द्यायला मला पैसे देशील ना?
मी कॅश नाही दिली. ऋतिक कॅश.
आता पैशाला द्या रे यार, पैसे द्या रे गरीबच बाबा. चाललो रिक्षा.
आपण येऊन जाऊ
आ,
टाइमपास ना जाऊ दे वापस.
ही बघा आमची सवारी निघलेली आहे. ओम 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 करीत. नशीब ते दोघांना घेतलं ना आमची रिक्षा, नाही तर आमची रिक्षा तरली पण नसती माहिती आहे का? असा विषय आहे. आला रस्त्याची वाट लागलेली आहे. जय एकविरा. मजा आ रहा है क्या ब्रो?
हो, येस येस येस.
त्याला घेतलं रिक्षा तरलीच नसती म्हणा तरी वाटत. थंडी लागायला लागली रे इथं. हा ना नाही, धुका बघू शकतो मी. हा बघा, नाही टर्न बघू शकता. वाघ आता रिक्षा बसून चालल्यात. वाघ रिक्षा बसल्यात. कोणतंच कोण चालू सगळं काम. हा बाई आमची रिक्षा बाई नाही पण जाऊन नसते तिची बाई, लोकल तर लोकलच आहे असं काय म्हणा. हो ना बघा दुका बाई, जाम दुका आहे, जाम दुका आहे. घुसल आता के
त्याच्या बाहेर निघाला बघ, घुसून कुठे विचार बरं करा.
तुम्ही गर्दी बघू शकता, ही गर्दी बघा, ही गर्दी बघा.
चला चला
चल चल.
बाय बाय.
चला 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 चला.
चाललो आता टायगर पॉइंटला आम्ही, आणि
टायगर पॉइंटला नाही आता अजून दोन
लय भूक लागले पोरांना.
अजून आमचे चार पाच पॉईंट जास्त बाकी आहेत.
पहिला नाश्ता
आता नाश्ता नाही केला पोरे, आता लय दाबून नाश्ता करतील सगळे.
मी नाश्ता करायला थांबलो होतो, आई म्हणा थांबून ना दिला. आवरा लक्षात ठेवा.
सांगू नाही का सांग ना, चांगला आला.
कोण हा थांबून ना दिला, एक पण चांगला आला दर्शन आमचा लय भारी झाला आणि गर्दीच नव्हती ना.
हा दर्शन एकदम मस्त दर्शन पावसा मुलांना
हे शुभम, हे काढली का तू?
हा हो काढली तुम्ही. पावसा मुलांना रात्री लोक आली ना.
जा आता व्हिडिओ करतो ना तुझी. धबधबा भाई, धबधबा तुम्ही बघितले नाही का?
फुल माहोल बनवून टाक.
माहोल म्हणून टाकले. तर आता आम्ही आलेलो आहे टायगर पॉईंट आणि सेम वाईब आहे महाबळेश्वर सारखी. फिलिंग एकदम ढगात. हे बघा दुकान, नुसता दुकान. समोरची गाडी पण नको दिसाला. हे बघा, हे बाबा असती रे. अजून आमचे लग्न न झाली कोणची. तुझा काय भाई, तुझा तुझा काय भाई, तुझा तर फिक्स.
बाईकला धोका लागू.
खतरनाक व्ह्यू आहे ना, व्ह्यू पाचशे व्ह्यू, एकदम पाचशे व्ह्यू. आणि पुढचं काय गाडी दिसते ना आम्हाला. पण मी आम्ही ते आलो, आम्हाला वाटलं मस्त दर्या वगैरे आम्हाला बघायला भेटतील, पण काय ना फक्त फक्त आणि फक्त फक्त धुका, फक्त धुका बघायला भेटला. आता थंडी पण जराशी लागायला लागली.
यो टायगर पॉइंट नाहीये, यो धुका पॉइंट आहे.
हा महाबळेश्वरला आलो आम्ही.
आता आम्ही आलोय, तुम्ही आता आम्ही आता आम्हाला अनुभव भेटले, तुम्ही समजून जा.
महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण.
आम्ही पण आलो, तुम्ही पण या, एन्जॉय.
बस आमची जिरली.
थंडी चिरली.
थंडी लागायला लागली आता पण बाई. बघा, या तुम्ही बघितलं असं माहित नाही, याचा ब्लॉगिंग नाही कॉमेडी चॅनेल आहे आणि ब्लॉगिंगचा चॅनेल आहे बाईचे.
काय सांगायचा मुद्दा एकच आहे, आपल्या माणसांना पुढे जाऊन द्यायचा कधी बी.
हा हा
तर दादाच्या चॅनलला सबस्क्राईब शेअर नक्कीच करा आणि व्हिडिओ कसे आहेत नक्की सांगत जा. फक्त प्रत्येक व्हिडिओला कमेंट करायचा, काय चुकला असेल काय राहिला असेल, आणि सपोर्ट करायला विसरू नका, कारण का आपल्या माणसाला सपोर्ट करायला शिका तुम्ही, पण आपल्याला सपोर्ट करायला बघा तुम्ही. धन्यवाद गाईज.
धन्यवाद धन्यवाद भावांनो, सपोर्ट करा. तुम्हाला आमच्या अजून ट्रिप बघायला भेटतील, टेन्शन घ्याव नका.
तुम्हाला फिरायचं असेल तर आमच्याबरोबर आहे मग, तुम्हाला न्यायचं आहे मी.
नेता आहो तुम्ही पण या, आम्ही पण येत आहो, जाव मग आम्ही तुम्हाला दाखवतो आहो.
तुम्ही नका याव, आम्ही आहो.
यायला. मग आमचा भाई शेठ माणूस लोडा आले त्यांचे
कॅशर कॅशर आमचा कॅशर
कॅशियर आजचा.
कॅशियर, आता त्यांचे जागेन लोडा आले, रास पैसा आले भाई त्यांना. उंबरली गावाना तर पैशाची कमी ना राहणार भाई.
पहिले यांचा बाबा इथं कामाला होता, पण जशी पोरीची तब्येत डाऊन झाली तिथल्या बाबांनी काम सोडला.
मग
तिथच्या धुका वारच झाला.
चालेल लुटतान रे लोक इथे, लुटतान भाई.
त्याचा परिणाम असा आहे.
रास लुटतान
अरे एकशे वीस ला मॅगी,
एकशे चाळीस
पंधरा पंधरा वाली भजी पाव शंभर रुपयाला.
चालेल.
आईच्या गावात जसं वाटतं इथं खोलावा.
बँकेत दीडशे काम झालं असतं.
काहीच पोरांचा आवरा पैसा आले.
आठशे रुपयाचा नाश्ता.
पोरा आठशे नऊशे फक्त नाश्ताच केले. त्या पण काय माहिती, नुसता कांदा भाजी ना मॅग्या.
कोण भाजी ना कोण भाजी?
मॅग्यानो जोर घेतले
एकशे वीस ला मॅगी, दीडशे ला मॅगी भाई, एकशे वीस ला कांदा भाजी.
एकशे वीसला कोण भाजी?
फुल माग, पण पोरांना नाद नाही करीत बाई.
पैसा आहे ना आता पोरांवर कोण रो
रास पैसा. कॉमेडी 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 आमची शेट आली.
सात जिरली आमची.
खजिनदार खजिनदार दाखव खजिनदार.
सचिनदार.
ए गावाने लोडा आला, गावाने लोडा आला.
एवढाचा पैसा आहे ना.
सध्या पेंडिंगला अर्धा अर्धी जागा पेंडिंगला आमची.
ओके, दोनच मिनिटांत सगळा धुका गायब. हवा तेवढी जोरात आली ती. तो बघा, हा बघा धुका. हम्म क्लिअर झाला आता, आता वातावरण क्लिअर आहे. हा बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, काय व्ह्यू आहे ना. पाचशे व्ह्यू एकदम, पाचशे व्ह्यू, एक नंबर व्ह्यू, पाचशे व्ह्यू.
गेला भाई. परत आला, परत दुखाला,
धबधबा जातो तो.
परत दुखाला.
आता आम्ही नाश्ता केला, फक्त भजी खाल्ली, सातशे सत्तर रुपये बिल झाला आमचा. भजी
यायला तर ना काम.
चार दोन प्लेट भजी, चार दोन मॅगी.
बस
चला.
बादशाह बी भाई. आणि हवा एकदम बादशाह चालू आहे.
हॅलो, गार्डन वाटतंय.
टेस्ट
आता कमेटीचा पैसा जरा जरा
डाऊन होतो, डाऊन पेमेंट झाले.
डाऊन झाली.
लो बजेटला आले, म्हणून आता जरा आम्ही हॉटेलमध्ये जाऊ. हे ऋतिक, आता जर पैसे होते काय बोलशील?
हा,
आपल्याला कॉमेडीचा पैसा
अच्छा, बघू आता आहे ना साहिल तसा.
हा साहिल आहे.
साहिल भाई आहे, काय टेन्शन नाही आम्हाला आहे.
आता डायरेक्ट हॉटेलला जाऊ आम्ही, जेवू बस, त्यानंतर बघू आम्ही कुठे जायचं.
त्यानंतर डायरेक्ट घरी,
Back to home.
Back to home.
Finally सहा सात वर्षातून ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे.
सक्सेसफुल झाले, शंभर टक्के सक्सेसफुल झाले.
ते पण एक माणसाने घाण करायला घेतलेली, पण नाही झाली.
पण जाऊ दे, आम्ही भाई हार ना मानली.
तो येईल आता पुढच्या ट्रिपला, बघू आता येतो का.
आम्ही त्याच जोशात आम्ही आलो.
नेक्स्ट ट्रिप नेक्स्ट ट्रिपला येणार आहे तो.
त्या चोरात
आणि खूप मजा केली, खूप एन्जॉय केला आणि ट्रिप मस्त झाली.
नेक्स्ट टाइम आमचा
खूप जोराने जल्लोष होईल.
दर्शन पण सर्वकडे व्यवस्थित झाले.
नेक्स्ट टाइम कंपनीचा पैसा जास्त जमा होईल आमचा.
हा.
ठीक आहे.
कमिटी कमिटी देणार आता मजबूत पैसा.
आता बाबा फु आता फुकटचा प्रसाद आहे, तो घेऊन जातो.
चला.
ए चोर साला मारी फाटून. तर पब्लिक आहे बघा, मस्त प्रसाद घेतला आणि हे पाच मंदिर दर्शन पण आम्ही मस्त वेगळे घेतलेलं आहे. आणि आता आम्ही डायरेक्ट चाललो जेवायला, मन डायरेक्ट हॉटेलमध्ये. आमचा कमिटीचा पैसा आज पूर्ण संपूर्ण निघू आम्ही.
पूर्ण संपू, साफ करू सुपला.
चल जातो. सध्या आम्हाला
तरी पण घेऊया, फोन करू आपण.
आमच्या भाई मालक आमचा शेठ माणूस असता, आम्ही टेन्शन नाही घेत, टेन्शन नाही घेत.
मग काय टेन्शन नाही, टेन्शन नाही भाई. भाई खंबीर आहे आमचं.
हम्म तसंच खाऊ.
करतात खाऊन घे.
चला भेटूया पुढे. वाघांना भूक लागली आहे. वाघ आता आवरून आमच्या जेवायला लागल्या. Veg veg paneer crispy.
Pure veg, प्युअर व्हेज बरं आहे बेटा.
हा हम्म.